रायगड जिल्ह्यातील विसार गावातील अन्वी नावाच्या 20 वर्षीय मुलीने कुत्र्याच्या पिल्लांना दिला जन्म. होय, ही दुःखद घटना ऐकून तुमच्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहू लागतील. त्यामुळे मी तुम्हाला विनंती करते, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्ही पालक असाल तर हा व्हिडिओ काळजीपूर्वक ऐका. अन्वीचा जन्म एका छोट्याशा विसार गावात झाला. गाव मोठं नव्हतं, पण हिरव्या झाडांनी, शेतांनी आणि शांत नदीने ते एकदम सुंदर दिसत असे. गावातली माणसं साधी, निरागस आणि आपुलकीने जगणारी होती. अन्वीचे घर गावाच्या शेवटी होतं. जुन्या मातीचं घर, अंगणात तुळशीचं रोप आणि आजूबाजूला आंब्याची, पेरूची झाडं. घरामागे थोडं शेत, त्यात कधी मक्का, कधी भाजीपाला लागायचा. अन्वीचे आईबाबा साध्या कुटुंबातील होते. वडील शेतात काम करायचे, आई घरकाम आणि थोडी भाजी विक्री करायची. घर श्रीमंत नव्हतं, पण पोटभर खायला मिळायचं आणि समाधानही होतं. पण या घराचं खरं वैशिष्ट्य होतं ते म्हणजे अन्वी, आईवडिलांची लाडाची एकुलती एक मुलगी. खूप प्रेमळ आणि सर्वांना जीव लावणारी. पशु, पक्षी, जनावरा तर जीवापाड प्रेम करणारी होती. ती जन्मापासूनच वेगळी होती. ती फक्त 4 वर्षांची होती तेव्हा एकदा अंगणात एक छोटं पाखरू पडलं होतं. बहुतेक त्याचं घरटं झाडावरून खाली आलं होतं. पाखरू थरथरत होतं. आईला वाटलं की हे पाखरू आता जिवंत राहणार नाही. पण अन्वी रडायला लागली. तिने आईच्या पदराला धरून म्हटलं, "आई, आपण याला वाचवू, याला दुखतंय बघ." आईने तिला समजावलं, "बाळा, असं पाखरू वाचत नाही ग." पण अन्वी हार मानायला तयार नव्हती. तिने पाखराला हातात घेतलं, त्याला पाणी पाजलं आणि झोपताना उशीजवळ ठेवलं.
2 दिवसांनी पाखरू परत उडायला लागलं. त्या दिवसापासून जिथे कुठे जखमी प्राणी दिसे, तिथं अन्वी धावत जाई. अन्वी हुशार होती, पण तिचं मन पुस्तकांपेक्षा झाडं, पाखरं, प्राण्यांमध्ये जास्त असे. इतर मुलं खेळाच्या मैदानात खेळत असताना ती रस्त्याच्या कडेला भटक्या कुत्र्यांना भाकरी द्यायची, गायीच्या जखमेवर हळद लावायची, कावळ्याला पाणी ठेवायची. शाळेत शिक्षिका तिला ओरडायच्या, "अन्वी, तू नेहमी प्राण्यांमध्ये वेळ घालवते, अभ्यासालाही वेळ दे." ती फक्त हसून म्हणायची, "मॅडम, मला वाटतं प्राणी देखील आपले मित्र आहेत. ते बोलत नाहीत, पण त्यांना सगळं समजतं." शाळेतले मित्रमैत्रिणींना कधीकधी तिचं हे वेडसर प्रेम कळत नसे. पण जेव्हा एखादा कुत्रा तिच्या मागे मागे शाळेपर्यंत यायचा, तेव्हा सगळ्यांना तिचं वेगळेपण जाणवायचं. आईला कधीकधी त्रास व्हायचा. "अगं, घरातले सगळे उंदीर मांजरं पिलं तू आणून ठेवतेस, हे घर प्राण्यांचा आश्रम होईल की काय?" पण वडील हसून म्हणायचे, "अगं राहू दे, आपली मुलगी देवाची देणगी आहे. जिने जीव देऊन हे लहान प्राणी वाचवले, तिला आशीर्वाद मिळेल." आईही शेवटी मान्य करायची. खरं म्हणजे तिलाही आतून अभिमान वाटायचा. गावकऱ्यांनी तर अन्वीला डॉक्टर नाव दिलं होतं.
एखादी गाय आजारी असेल, एखादं वासरू खरचटलं असेल, तर लोक आधी अन्वीला बोलवायचे. ती औषध देऊ शकत नसे, पण तिच्या मायेच्या हाताने आणि साध्या घरगुती उपायांनी प्राणी बरे व्हायचे. गावातले आजी आजोबा म्हणायचे, ही मुलगी मोठी होऊन प्राण्यांची वैद्य होईल. वय वाढत गेलं तशी तिच्या जबाबदाऱ्या वाढल्या. 12 वर्षांची असतानाच तिने रस्त्यावर जखमी झालेल्या कुत्र्याला उचलून घरी आणलं. त्याला अंगावर मोठं जखम होतं. आई घाबरली, अगं रक्तही त्याच्या अंगावर, संसर्ग होईल तुला. पण अन्वीने त्याच्या जखमेवर हळद लावली, पाणी दिलं आणि काही दिवसात तो कुत्रा परत चालू लागला. त्या दिवसापासून तो कुत्रा रोज अंगणात यायला लागला. अन्वीने त्याचं नाव ठेवलं शेरा.
शेरा तिचा पहिला खरा मित्र झाला. कॉलेजपर्यंत तो तिच्यासोबत राहिला. शाळेतले दिवस असेच गेले. ती अभ्यासात सरासरी होती, पण प्राण्यांमध्ये ती उत्कृष्ट होती. प्रत्येक दिवशी तिला काहीतरी नवं अनुभवायला मिळायचं. कधी शाळेतल्या मैत्रिणी तिला चिडवायचे, का अन्वी, तू माणसांमध्ये राहायला शिक, प्राण्यांमध्ये नाही. पण तिला काही वाटायचं नाही. ती म्हणायची, माणसं बोलतात, पण प्राणी फक्त डोळ्यांनी सांगतात. त्यांची भाषा समजली की जग खूप सुंदर दिसतं. 15 वर्षांची झाली तेव्हा तिच्या मनात एक मोठं स्वप्न जन्माला आलं. गावातल्या सर्व प्राण्यांसाठी आश्रयस्थान बांधायचं, जिथे कोणताही जीव उपाशी राहणार नाही. कोणालाही जखम झाली तर तिथं त्याचा उपचार होईल. पण पैशांची सोय नव्हती. तरीही ती मनाशी ठरवली होती की मोठी झाल्यावर हे स्वप्न पूर्ण करायचं. अन्वी आता हळूहळू मोठी होत होती. 17 वर्षांची झाल्यावर तिला कॉलेजसाठी शहरात जावं लागलं. गावकऱ्यांना दुःख झालं, आता आपली अन्वी डॉक्टर शहरात जाईल, मग आपल्याला कोण मदत करणार? पण अन्वीने वचन दिलं, मी मोठी झाले की तुमच्या सगळ्या प्राण्यांसाठी परत येईन. कॉलेज सुरू झालं. शहरात नवे मित्र, नवे अनुभव, नवी दुनिया. पण तिचं मन अजूनही प्राण्यांमध्येच रमलं होतं. रस्त्यावर दिसणाऱ्या भटक्या कुत्र्यांना ती टिफिनमधलं अन्न द्यायची. पावसात भिजताना या मांजरींना ती छपराखाली बसवायची. मैत्रिणी म्हणायच्या, अन्वी, तू खरंच वेडी आहेस. पण ती म्हणायची, वेडं म्हणालात तरीही चालेल, पण या जीवांना आपलं मानलं तर मला खरं समाधान मिळतं. अन्वी आता 20 वर्षांची झाली होती, पण तिचं मन अजूनही लहान मुलासारखं होतं. प्राण्यांवर तिचं प्रेम दिवसेंदिवस वाढत होतं. प्रत्येक दिवस तिच्या आयुष्यात एक नवा अनुभव घेऊन येत होता. कधी प्राण्यांना वाचवण्याचा आनंद, कधी लोकांच्या टोमण्यांचा त्रास, पण तिचं हृदय मात्र नेहमी प्रेमाने भरलेलं होतं. तिला असं वाटायचं की या जगात तिचं आयुष्य फक्त प्राण्यांसाठी आहे. कोणालाही माहीत नव्हतं की तिच्या या प्रचंड प्रेमामुळेच तिच्या आयुष्याला एक दिवस भयंकर वळण मिळणार होतं. ते तिला संपवणार होतं. कॉलेजमधून परतताना रोज रस्त्याच्या कडेनी फिरणाऱ्या प्राण्यांना खाऊ घालणं हे अगदीच ठरलेलं काम झालं होतं. बाकी विद्यार्थी, मित्रमैत्रिणी गप्पा मारत, कॅन्टीनमध्ये वेळ घालवत, पण अन्वीच्या डोळ्यासमोर नेहमीच ते लहान लहान जीव असायचे.
शहरातली भटकी कुत्री, जखमी मांजरी, कधी कचऱ्यात अन्न शोधणारे डुकरं, त्यांचं दुःख तिला सहन होत नव्हतं. तिच्या मैत्रिणी तिला चिडवत, "अगं, रोज तू उशिरा येतेस, काय करतीयस एवढा वेळ?" ती फक्त हसायची आणि म्हणायची, "माझी दुसरी शाळा आहे, प्राण्यांची." तिच्या कॉलेजमध्ये प्राणी संवर्धनावर काम करणारी एक छोटी संस्था होती. तिथे अन्वीने लगेच नाव नोंदवलं. पहिल्याच मीटिंगमध्ये तिच्या मनात आग पेटली. आपण इतके लोक असताना का कोणत्याशी जीवाला उपाशी राहावं लागतं? तिने प्रश्न विचारला. सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या. त्या दिवसापासून ती फक्त नावापुरतीच नाही, तर शहरांतही लोकांसाठी, प्राण्यांसाठी काम करू लागली. पण हे काम सोपं नव्हतं. एका रात्रीचा प्रसंग तिच्या मनात खोलवर कोरला गेला. ती आणि तिच्या दोन मैत्रिणी एका जखमी कुत्र्याला रुग्णालयात नेत होते. रस्त्याने जाणारे लोक फक्त बोट दाखवत होते. कुणीही मदत करायला तयार नव्हतं. अन्वीचं मन तुटलं. लोक माणसांबद्दल तर थोडंफार दया दाखवतात, पण या जीवासाठी कोणाकडे वेळ नाही, ती डोळ्यात पाणी आणून म्हणाली. त्या रात्री तिने डायरीत लिहिलं, "मी ठरवलंय, आयुष्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत प्राण्यांसाठी लढेन." गावातले दिवस तिच्या मनात अजूनही घर करून होते. प्रत्येक सुट्टीला ती गावात परतायची. शेरा अजूनही अंगणात तिची वाट बघत असायचा. ती परतली की तो तिच्यावर उडी मारून तिला घेऊन जायचा. गावकरी सुद्धा म्हणायचे, "आपली अन्वी आली की गावाला पुन्हा उजेड पडतो." एकदा उन्हाळ्याच्या सुट्टीत ती गावाला आली होती. दिवसभर उन्हामुळे रस्त्यावरची कुत्री तहानलेली होती. अन्वीने मोठं टोपलं भरून त्यांना पाणी ठेवलं. शेरा तिच्या मागे मागे होता. त्याच्या डोळ्यात अन्वीबद्दल अपरंपार माया होती. त्याच क्षणी आईने तिला विचारलं, "अन्वी, तू एवढा जीव का लावतेस त्यांना? तुला माहीत आहे का, भटके प्राणी कधीकधी धोका देऊ शकतात?" अन्वीने शांतपणे उत्तर दिलं, "आई, प्राणी माणसांसारखे खोटं बोलत नाहीत. त्यांचा विश्वास खरा असतो. त्यांचं प्रेम निर्मळ असतं. धोका माणूस देतो, प्राणी नाही." आई काही बोलली नाही, पण तिच्या मनात एक अस्वस्थता कायम असायची. कॉलेजच्या दुसऱ्या वर्षी अन्वीचं आयुष्य एका वेगळ्याच टप्प्यात आलं. एक दिवस ती क्लास संपवून परत येत होती. रस्त्याच्या कडेला एक भटके कुत्री आपल्या पिल्लांना सोबत बसली होती. गाड्यांची धावपळ, लोकांची घाई आणि मध्येच ती बिचारी आई आपली पिल्लं सांभाळत होती. अन्वीला ते दृश्य सहन झालं नाही. ती धावत तिकडे गेली. एका पिलाला गाडीने हलकस्सं धडक दिलं होतं. पिल्लू थरथरत होतं.
अन्वीने ते उचललं, पण कुत्रीला वाटलं ही माझ्या पिल्लांना नेतीये. कुत्री भुंकली आणि तिने आपला पंजा अन्वीच्या हातावर मारला. क्षणभर अन्वी दचकली. तिच्या हातावर खोलवर वरखंडा उमटला. रक्त बाहेर आलं. लोक घाबरले. कुणीतरी ओरडलं, "अगं पोरगी, लगेच हॉस्पिटलमध्ये जा, रेबीजसारखा रोग झाला तर."
पण अन्वी शांत होती. तिने तिच्या साडीचा कोपरा फाडून रक्त पुसलं आणि पिल्लाला परत कुत्रीच्या जवळ ठेवलं. त्या आईच्या डोळ्यात अजूनही संशय होता, पण अन्वीच्या नजरेत प्रेमच होतं. मैत्रिणींनी तिला तातडीनं हॉस्पिटलला न्यायचा प्रयत्न केला, पण ती म्हणाली, काही नाही, छोटासा ओरखडा आहे, बरा होईल. त्या जखमेचं तीव्रपण कोणालाही समजलं नाही. पण हीच ती वेळ होती जिथून तिच्या आयुष्याची खरी शोकांतिका सुरू झाली. त्या रात्री ती घरी परतली. हात दुखत होता, पण तिने लक्ष दिलं नाही. नेहमीप्रमाणे तिने शेहराला खाऊ घातलं, पिल्लांना दूध दिलं आणि डायरीत लिहिलं, आज एक आई मला समजली नाही, पण मी तिला दोष देत नाही. आईच्या मायेपुढे दुसरं काही नसतं. दिवस जात होते. हातावरचा ओरखडा थोडा भरून आला होता, पण आतून काहीतरी वेगळंच सुरू होतं आणि तिच्या अंगात पूर्वीसारखी ताकद उरली नव्हती. सकाळी उठताना जडपणा जाणवायचा.
पोटात सतत वेदना होत होत्या. आईने अनेकदा विचारलं, का गं, तुला डॉक्टरकडे जायला हवं, ही साधी जखम नाही. पण अन्वी नेहमी हसायची, आई, मी बरी आहे, मला प्राण्यांसोबत काम करायचं आहे, एवढंच महत्त्वाचं आहे. आईला तिचा हा हट्टीपणा समजत नव्हता. एका रात्री वडिलांशी बोलताना तिची आई म्हणाली, माझ्या मनाला शंका येते, तिचं वागणं बघणं वेगळं झालंय, ती शरीरानं बारीक खूप झालीये, ती कधीकधी घामानं भिजून जाते, तिची नजरसुद्धा खूप बदललीये. हे साधं नाही, तिला काहीतरी नक्कीच त्रास होतोय, पण ती आपल्यापासून लपवतीये. वडीलही शांत झाले. त्यांना आतून काळजी होती, पण तेवढंच त्यांना तिच्या निश्चयाचा अभिमानही होता. कॉलेजमध्ये आता अन्वीचं मन लागत नव्हतं. प्राण्यांसाठी काम तिचं ध्येय होतं, पण शरीराच्या त्रासामुळे तिला बाहेर फिरणं कठीण होऊ लागलं. तिच्या मैत्रिणी घाबरायला लागल्या. तिच्या मैत्रिणी तिला म्हणायच्या, अन्वी, तुझं चालणं वेगळं झालंय, तुझ्या शरीराला नीट अन्न लागत नाही, अंगात कसलीच ताकद नाही. पण ती फक्त डोकं हलवून म्हणायची, मी व्यवस्थित आहे. पण खरी वस्तुस्थिती वेगळी होती. तिला पोटात सतत हालचाली जाणवायला लागल्या. सुरुवातीला तिला वाटलं की हे फक्त पोटाचे विकार आहेत, पण जसजसे दिवस गेले तसं ते स्पष्ट होऊ लागलं. तिला असं वाटायचं जणू काही लहान लहान जीव तिच्या अंगात हलत आहेत. तिने ही गोष्ट कुणाला सांगितली नाही, कारण सांगितली तर लोक तिला वेडी म्हणतील असं तिला वाटायचं. एका दिवशी तिच्या जवळच्या मैत्रिणीने विचारलं, अन्वी, खरं सांग, तुला काय होतंय? तू खूप बदलली आहेस. अन्वी, तिच्या डोळ्यात पाणी आलं. ती रडू लागली आणि म्हणाली, माझ्या आत काहीतरी घडतंय जे मी कोणालाही सांगू शकत नाही, पण मी घाबरत नाही. जर तो निसर्गाचा खेळ असेल तर मी त्याला स्वीकारेन. तिच्या शब्दाने मैत्रीण गोंधळली, पण तिला समजलं की अन्वी काहीतरी मोठं लपवते आहे. गावातल्या लोकांना पण आता तिच्या प्रकृतीची खबर लागली होती. जेव्हा ती गावाला जायची तेव्हा लोक कुजबूज करायचे, अगं पाहिलंस का, अन्वी कशी सुकलीये? दुसरा म्हणायचा, तिला त्या कुत्र्याने ओरखडले, तुला ना बहुतेक त्याचा परिणाम असेल. लोकांमध्ये अफवा पसरायला वेळ लागत नाही. काही जण तर म्हणाले, तिनेच एवढं प्राण्यांवर वेड लावलं, आता त्याचाच परिणाम भोगत आहे. अन्वीला हे ऐकायला आले.
लोकांच्या नजरेत संशय होता, पण ती कोणालाही दोष देत नव्हती. ती फक्त तिच्या चेहऱ्याच्या डोक्यावरून हात फिरवायची आणि हसायची. लोकांना वाटू दे काय वाटते, मला माहितीये की माझं प्रेम खरं आहे. पण तिचं शरीर तिला सतत धोका देत होतं. एका रात्री ती अचानक जोरात ओरडली. आई धावत तिच्याजवळ आली. तिला पोटात असह्य कळा येत होत्या. घामाने ती पूर्ण भिजली होती. आई घाबरली. देवा, काय होतंय माझ्या लेकराला? वडीलही धावत आले. त्यांनी तिला धरून शांत केलं. काही वेळाने ती थोडी स्थिर झाली, पण तिच्या चेहऱ्यावर मृत्यूसारखी पांढरट छटा दिसत होती. त्या रात्री आईला झोप लागली नाही. ती देवघरात बसून प्रार्थना करू लागली. देवा, माझ्या मुलीला वाचव. तिने कधीच कोणाचं वाईट केलं नाही, मग तिच्या वाट्याला असा त्रास का? पुढच्या दिवसात अन्वी अधिकच कमजोर झाली. कॉलेजला जाणं थांबलं. सगळा वेळ ती घरीच राहू लागली. पण तरीही ती तिच्या प्राण्यांना विसरत नव्हती. अंगणातल्या पाखरांना दाणे टाकणं, शेताला पाणी देणं हे काम ती कसंबसं करायची. आई म्हणायची, अन्वी, तू आता आराम कर. ती हसून म्हणायची, आई, मला माहिती आहे की माझा वेळ कमी आहे, मग मी हे काम का सोडू? गावात अफवा आणखी पसरल्या. लोक म्हणू लागले, अन्वीवर काहीतरी वाईट आत्म्याचा प्रभाव आहे. काही जण म्हणाले, ती प्राण्यांच्या खूप जवळ गेली, आता देव रागावला आहे. त्यांच्या या अफवेने तिच्या आईवडिलांचे मन अधिकच दुखावलं. पण अन्वी शांत होती. तिला माहीत होतं की लोकांना सत्य दिसणार नाही. तिच्या आत मात्र एक वेगळंच जग तयार होत होतं. ती डायरीत लिहायची की माझ्या पोटात काहीतरी जिवंत आहे, ते मला वेदना देतं, पण एकाच वेळी मला त्याच्यावर प्रेमही वाटतं. कदाचित हे प्राणी मला सोडायला तयार नाहीत. त्यांनी मला त्यांच्या रूपात निवडलं आहे. एका दिवशी शेरा तिच्या मांडीवर डोकं ठेवून बसला होता. अनुच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. तिने शरीराला कुजबुजूत सांगितलं, कदाचित मी फार दिवस तुझ्यासोबत राहू शकणार नाही, पण वचन देते, जिथे जाईन तिथे तुझं आणि तुझ्यासारख्यांची रक्षण करीन. शेरा तिच्याकडे मोठ्या डोळ्यांनी पाहत राहिला, जणू त्याला सगळं समजलं होतं. पोटातल्या हालचाली आता तीव्र झाल्या होत्या. रात्री ती झोपायची तर तिला असं जाणवायचं की आतून कुणीतरी ढकलताय, हालचाल करताय. ती घाबरायची, घामाघूम व्हायची, पण दुसऱ्या दिवशी पुन्हा शांतपणे हसायची, जणू काही घडलंच नाही. वडील तिला म्हणाले, अन्वी, आपण मोठ्या डॉक्टरांकडे जाऊया. पण ती ठाम होती. नाही बाबा, मला माहितीये की हे काही आजार नाही, हा निसर्गाचा खेळ आहे. वडील निराश झाले, पण त्यांनी तिच्या डोक्यावरून हात फिरवला.
त्यांना माहीत होतं की आता त्यांच्या मुलीचा मार्ग वेगळाच आहे. हळूहळू सगळं गाव तिच्या आजाराबद्दल बोलू लागलं. पण अन्वी अजूनही तिच्या प्रेमात ठाम होती. ती म्हणायची, जर माझ्या आयुष्याचा शेवट हाच असेल तर मी तो स्वीकारते, कारण मी प्राण्यांसाठी जगले आणि कदाचित त्यांच्या माध्यमातूनच माझं जगणं संपेल. अशा प्रकारे तिचं जीवन आता सावल्यांना वेढलं होतं. पण तिच्या चेहऱ्यावर अजूनही एक शांत तेज होतं, जणू ती मरणाला सामोरं जाण्यास तयार होती. आणि मग आला तो क्षण जेव्हा तिच्या पोटातील हालचालींनी भयानक रूप घेतलं. ती रात्र शांत होती. गाव अंधारात बुडालं होतं. फक्त कुत्र्यांच्या भुंकण्याचा आवाज अधूनमधून येत होता. पण अनुच्या घरात मात्र भीषण वेदनेची किंकाळी ऐकू येत होती. अन्वी पलंगावर पडली होती. तिचं शरीर थरथरत होतं. पोटात जणू काही वादळ उठलं होतं. तिच्या कपाळावर घामाच्या धारा वाहत होत्या. आई धावत आली आणि म्हणाली, अन्वी, काय होतंय तुला? आणि तिच्या डोळ्यातून पाणी गळत होतं. ती कुजबुजली, आई, माझ्या पोटात काहीतरी हलतंय. मला असं वाटतंय की ते बाहेर यायला पाहतंय. आई घाबरली. तिने वडिलांना हाक मारली. वडीलही धावत आले. अंजलीच्या चेहऱ्यावर मृत्यूची सावली दिसत होती. तिचा श्वास जोरात चढउतार करत होता. आई लढू लागली, देवा, ही कसली शिक्षा आहे? त्या रात्री गावातील काही स्त्रिया घरात बोलावल्या गेल्या. त्यांनी पाहिलं की अन्वीचे पोट विचित्र हालचालींनी हलत होतं, जणू काही जिवंत गोष्टी यातून धडपड करत होत्या. सगळ्या स्त्रिया घाबरून मागे सरकल्या. हे साध्य नाही, एक आजी कुजबुजली. ही तर शापित झालीये. हे ऐकून तिच्या वडिलांचा चेहरा लाल झाला. ते संतापाने ओरडले, गप्प बसा, माझ्या मुलीवर दोष देऊ नका. ती आयुष्यभर प्राण्यांसाठी जगली, तिच्यावर कुठलाही शाप नाही. पण त्या हालचाली थांबेनात. अन्वी वेदनेने ओरडत होती. तिच्या आवाजानं संपूर्ण गाव दचकून उठलं. लोक घराबाहेर जमले. तेवढ्यात अन्वी जोरात किंचाळली आणि अचानक तिच्या पोटातून रक्त वाहू लागलं. आई किंचाळली, अन्वी, हे काय होतंय? थोड्याच वेळात अविश्वसनीय दृश्य घडलं. तिच्या पोटातून एक लहानसं अर्धवट जिवंत पिल्लू बाहेर आलं. सगळ्यांचे डोळे विस्फारले गेले. कोणीही डोळ्यांवर विश्वास ठेवू शकत नव्हतं. गावकऱ्यांमध्ये आरडाओरडा सुरू झाला. काही जण पळून गेले, काहींनी आपलं तोंड झाकलं. कोणी म्हणाले, ही तर अपशकुनी आहे, तर कोणी म्हणालं, देवाने शिक्षा दिली. पण आई वडील फक्त रडत राहिले. कोणीही त्यांना आधार दिला नाही. आईने अन्वीला मिठीत घेतलं आणि रडत म्हणाली, माझ्या लेकरा, तुला एवढ्या यातना का? अन्वी डोळे मिटून कुजबुजली, आई, घाबरू नकोस. हे माझ्या नियतीचं सत्य आहे. मी त्यांना वाचवलं म्हणून ते माझ्यात जगायला आले. आता ते मला घेऊन जातील. तिच्या या शब्दांनी आईचे हृदय तुटले.
ती रडत राहिली, पण यातना संपल्या नव्हत्या. एकामागोमाग अनेक पिल्लं बाहेर येऊ लागली. प्रत्येक वेळा अन्वीच्या शरीरात असह्य कळा येत होत्या. तिचे ओरडणे गावभर ऐकू येत होते. संपूर्ण घर रक्ताने माखलेलं. पिल्लं हलत होती, कधी रडत होती, कधी शांत पडली होती.
आई थरथरत त्यांच्याकडे बघत होती. ती दृश्य एवढी भयानक होती की कोणीही जवळ यायला तयार नव्हतं. वडील मात्र धावत पुढे गेले. त्यांनी एका पिल्लाला हातात घेतलं आणि दूर नेऊन ठेवलं. त्यांच्या डोळ्यात वेदना होत्या. ही कसली नियती आहे, ते स्वतःशीच कुजबुजले. अन्वी मात्र शांतपणे श्वास घेत होती. तिच्या चेहऱ्यावर आता वेगळंच तेज होतं. जणू ती या वेदना सहन करताना पण समाधानी होती. ती आईला म्हणाली, आई, रडू नकोस. मी जगले ते फक्त प्राण्यांसाठी आणि मरेलसुद्धा त्यांच्यासाठीच. ह्यात मला भीती नाही. आई हंबरडा फोडून रडली. माझ्या लेकरा, तुझ्या प्रेमाने तुला इतक्या मोठ्या यातना दिल्या, हे अन्याय आहे. त्या देवाला सुद्धा तुझी दया आली नाही. कसला तू देव, अशी ती देवाला म्हणू लागली. बाहेर लोक अजूनही कुजबुजत होते. काहींनी देवाचं नाव घेतलं तर काहींनी दारं बंद केली. पण काही जणांच्या डोळ्यात भीतीसोबत करुणाही होती, कारण त्यांनी पाहिलं होतं की अन्वीचा प्रेम खरं होतं. तिने कधीच कोणाचं वाईट केलं नव्हतं. अर्धी रात्र अशीच गेली. अन्वीच्या पोटातून पिल्लं बाहेर येत राहिली. प्रत्येक वेळी ती थोडी थोडी कमजोर होत होती. तिचा श्वास मंदावत चालला होता, पण तिच्या ओठांवर अजूनही हलकं हास्य होतं. ती कुजबुजली, आई बाबा, मला माफ करा. मी तुमच्या अपेक्षेप्रमाणे जगू शकले नाही, पण मी माझ्या मार्गाने जगले. मला त्याचा अभिमान आहे. आईने तिचा हात धरून म्हटलं, अन्वी, तू देवासारखी आहेस. तुझ्या प्रेमाने आम्हाला शिकवलं की खरं आयुष्य म्हणजे निस्वार्थपणे जगणं. आम्हाला तुझा अभिमान आहे. अन्वीचे डोळे हळूहळू मिटले. तिचा श्वास थांबू लागला, पण तिच्या चेहऱ्यावर एक विचित्र शांतता होती. जणू ती आता सर्व यातनांपासून मुक्त झाली होती. त्या रात्री तिने आपला प्राण सोडला. अन्वीच्या घटनेतून हेच दिसून येते, ती प्राण्यांवर जीवापाड प्रेम करणारी मुलगी होती. लहानपणापासूनच तिने पाखरं, मांजरी, कुत्री सगळ्यांवर माया केली. एकदा तिने भटक्या कुत्र्याला वाचवताना त्याच्या नखांचा ओरखडा घेतला. त्यावेळी तिला तो किरकोळ वाटला, म्हणून तिने त्याकडे लक्ष दिले नाही. पण हाच छोटासा जखम तिच्या जीवनासाठी घातक ठरला. ही घटना आपल्याला शिकवते की प्राण्यांवर प्रेम करणं योग्य आहे. हे मानवी गुणधर्माचे अभिन्न अंग असायला हवे, पण सुरक्षिततेकडे दुर्लक्ष करणं धोकादायक आहे. आपल्या गावामध्ये किंवा परिसरात अनेकदा लहान मुलं रस्त्यावर खेळत असतात आणि त्याचवेळी भटकी कुत्री देखील फिरत असतात. मुलांनाही कुत्रे खूप गोड वाटतात आणि ते त्यांच्या मागे धावतात. कधीकधी त्यांना हात लावतात किंवा खायला देतात. परंतु प्रत्येक वेळी हा प्रकार सुरक्षित असेलच असे नाही. भटक्या कुत्र्यांची अवस्था आपण ओळखू शकत नाही. ते कधी भुकेले असतात, कधी आजारी असतात, कधी त्यांना माणसांबद्दल भीती वाटते. अशावेळी ते अचानक आक्रमक होऊ शकतात आणि मुलांना ओरखडे येऊ शकतात किंवा जाऊ शकतात.
पालकांनी या गोष्टीला फार गांभीर्याने घ्यायला हवे. मुलं निरागस असतात, त्यांना धोका काय असतो हे समजत नाही. म्हणूनच त्यांना वारंवार सांगणं गरजेचे आहे की भटक्या कुत्र्यांच्या किंवा इतर अपरिचित प्राण्यांच्या मागे धावू नये, त्यांना हात लावू नये. प्राण्यांवर माया करायची असेल तर त्यांना दुरून अन्न ठेवावे, पाणी ठेवावे, प्राण्यांशी चांगुलपणा दाखवावा, पण स्वतःच्या सुरक्षिततेला धोक्यात घालू नये. जर कधी एखाद्या मुलाला कुत्र्याने ओरबाडले किंवा चावा घेतला तर तो लहानसा जखम आहे असे समजून थांबता कामा नये. ताबडतोब डॉक्टरांकडे जावे आणि आवश्यक ती लस घ्यावी, कारण अशा छोट्या जखमा देखील पुढे गंभीर परिणाम करू शकतात. अन्वीच्या आयुष्यात हेच घडले आणि तिने आपले प्राण गमावले. म्हणूनच आपल्याला तिच्या आयुष्यातून मोठा धडा घ्यायला हवा. प्रत्येक पालकाची ही जबाबदारी आहे की आपल्या मुलांकडे लक्ष द्यावे. ते कुठे खेळतात, कोणत्या प्राण्यांच्या मागे धावतात हे नीट बघावे. सुरक्षितता आणि प्रेम दोन्ही जपणे महत्त्वाचे आहे. प्राण्यांवर दया करा, पण मुलांना त्यांच्यापासून योग्य अंतरावर ठेवा. शेवटी हीच खरी शिकवण आहे.